नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाकरिता फायनल जॉईनिंग ऑर्डर देण्यात आलेले आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत ही नियुक्ती संदर्भातची महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी. माझ्याकडून थोडंसं लेट झालेलं आहे, काही हरकत नाही, परंतु तुमच्यापर्यंत ही अपडेट जे आहे ते पोहोचणं या ठिकाणी एकच उद्देश असणार आहे. ज्या दिनांकापासून म्हणजेच काय तर दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीसपासून हे आदेश रुजू आदेश देण्यात आलेले आहे. या दिनांकापासून तुम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये, ओके सो सात दिवसाच्या आतमध्ये दिलेल्या नियुक्तीच्या ठिकाणी नेमणुकीच्या ठिकाणी जॉईनिंग करून घ्यायचं आहे. सात दिवसाची तुम्हाला मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहा काय आदेश आहेत. जिल्हा निवड समिती सांगलीकडून शिफारस केलेल्या खालील उमेदवारांची जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग तीन आरोग्य तृतीय श्रेणी आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारीमधून या पदावर वेतन श्रेणी एस आठनुसार विद्यार्थी मित्रांनो तुमची पेमेंट असेल पहा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढी एवढी तुम्हाला पे स्केल असेल. या वेतन संरचनेमध्ये अधिक नियमानुसार अनुज्ञेय महागाई भत्ता व इतर भत्ते देखील या ठिकाणी इन्क्लुडेड असणार आहेत. नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांच्या नावाच्या समोर तुम्हाला पदस्थापना जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तुम्हाला चेक करताना तुमचे नाव, ओके सो उमेदवारांचे नाव, डिटेलमध्ये पत्ता, तसेच मूळ प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि नियुक्तीचा प्रवर्ग, तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेमणुकीचे ठिकाण, तुम्हाला कुठलं आरोग्य केंद्र देण्यात आलेलं आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र तुमच्या नावाच्या समोर नेमणुकीचे ठिकाण या बॉक्समध्ये तुम्हाला शो होत आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीनं तुम्हाला चेक करायचं आहे. आणि काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील आहेत. ज्यावेळेस तुम्ही या ज्या तुमच्या नावाच्या समोर प्राथमिक आरोग्य केंद्र देण्यात आलेले आहे त्या ठिकाणी रुजू होताल त्यावेळेस तुम्हाला फॉलोअप कराव्या लागणार आहेत. त्या महत्त्वाच्या अटी आणि शर्ती काय आहेत तर पहा, जे काही रुजू आदेश आहे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे त्या दिनांकापासून तुम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये म्हणजेच काय तर एकवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला मुदत असणार आहे. त्या दिवसापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी या आरोग्य केंद्रावरती जे काही तुम्हाला अलॉट केल करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नियुक्ती करून घेऊ शकता. ठीक आहे, सो महत्त्वाच्या अटी आहेत त्या आपल्याला फॉलोअप कराव्या लागणार आहेत. ओके, तर पहा या ठिकाणी आपण पाहिलं तर नेमणुकीच्या अटी आणि शर्ती आहेत. विवाहित असल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्टमधील नियम क्रमांक वीसनुसार ज्यांची पत्नी हयात आहे अशा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यास दुसरा विवाह करता येणार नाही. महिला कर्मचाऱ्यांना ज्यांची पत्नी हयात आहे अशा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांशी दुसरा विवाह करता येणार नाही. तर जे विवाहित उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत या ठिकाणी हे लागू असणार आहे. नंतर खात्याच्या पूर्व परवानगीशिवाय प्रशिक्षण किंवा शिक्षण घेता येणार नाही, हे देखील महत्त्वाचं असणार आहे मुद्दा. नंतर महाराष्ट्र नागरी सेवा सर्वसाधारण शर्ती सुधारणा नियम दोन हजार एकवीसनुसार उमेदवारांनी नियुक्तीच्या वेळी खात्रीशीर कागदपत्रे पुराव्यासह जन्मतारीख घोषित करेल किंवा जेव्हा उमेदवारांची विहित शैक्षणिक अर्हता ही माध्यमिक शालांत परीक्षा किंवा त्यावरील जे काही असेल माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र हे वैध दस्तावेज असल्याचे मानण्यात येईल. अन्यथा बाबतीत जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेने निर्गमित केलेले जन्म प्रमाणपत्र असेल किंवा ज्या शाळेत तुम्ही शेवटी शिकत होता अशा मान्यताप्राप्त शाळेचे प्रमाणपत्र हे वैध ठरवण्यात येईल. यामध्ये तुम्हाला तुमची जे काही डेट ऑफ बर्थ असेल ते या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ते तुम्ही ऑथेंटिक जे काही तुमचे डॉक्युमेंट असतील ते या ठिकाणी चेक केले जातील. ठीक आहे. नंतर उमेदवारांनी पदस्थापनेच्या ठिकाणी नियुक्ती आदेश मिळाल्याच्या दिनांकापासून म्हणजे सात दिवसाच्या आत हजर व्हावे. उमेदवार मुदतीच्या दिनांकाच्या आतमध्ये त्या ठिकाणी हजर न झाल्यास नियुक्तीचा त्यांना हक्क त्यांचा हक्क रद्द होईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी जे काही तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र देण्यात आलेले आहे त्या ठिकाणी रुजू व्हायचं आहे, अन्यथा तुम्ही तुमची नियुक्ती जी आहे त्या ठिकाणी रद्द केली जाऊ शकते. नंतर सदर उमेदवारांची नेमणूक ही तात्पुरत्या स्वरूपाची असणार आहे. नंतर उमेदवारास जिल्हा परिषद सेवेचा राजीनामा द्यावायचा असल्यास एका महिन्याची तुम्हाला आगाऊ नोटीस द्यावी लागेल, अन्यथा एका महिन्याचा मूळ वेतन शासन खाती जमा करावे लागेल. ठीक आहे. सो ह्या काही महत्त्वपूर्ण अटी आहेत विद्यार्थी मित्रांनो. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्या ठिकाणी जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल किंवा इतर डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला त्या नियमाच्या अधीन राहून द्यावं लागणार आहे. त्यासाठी मुदत देखील तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे. सो याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. त्या ठिकाणी तुम्ही हे पी डी एफ जे आहे ते त्या लिंकवरती क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि जर या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत त्या इतर अटी आणि शर्ती रीड करून फॉलोअप कराव्या लागणार आहेत. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन इतर जिल्हा परिषद संदर्भातच्या. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून जे काही व्हिडिओचे नोटिफिकेशन असतील ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येतील. ठीक आहे, सो भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.